Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने 3, 4 किंवा 5 सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागला आणि शिवसेनेसाठी हा निकाल अतिशय जल्लोषाचा तर भाजपासाठी अत्यंत वेदनादायी ठरला. प्रचंड पैशाचा वापर झाल्याच्या चर्चांना ऊत येत असताना प्रभाग क्रमांक 3मधील महिला उमेदवार सौ अंबिका भाभी हजारे यांचा झालेला पराभव मनाला चटका लावून गेला. प्रभागातील प्रत्येक घराघरात पोहोचलेल्या सौ अंबिका भाभी हजारे यांचे महिला संघटन प्रचंड मोठे होते. अगदी कोरोना काळापासून प्रभागातील अडचणींसाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. महिलांना रोजगार मिळवून देणे, त्यांच्या अडचणीच्या संकटाच्या वेळी धावून जाणाऱ्या सौ अंबिका भाभी हजारे यांनी नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून अनेक महिलांच्या हृदयात घर केले होते. प्रभागातील एका कुटुंबात घडलेल्या घटनेवेळी त्यांनी महिला शक्ती घेऊन पोलीस स्टेशनवर धडक मारली होती. प्रभागातील रस्ते, गटारी, वीज यासाठी त्यांनी पुढाकार घेत आपले नेतृत्वगुण दाखवून दिले होते. प्रत्येकाच्या सुखदुःखात पुढे असणाऱ्या या नेतृत्वाला प्रभाग क्रमांक 3मधून पराभव कसा स्वीकारावा लागला, या एकाच प्रश्नाने आज प्रत्येकजण सुन्न झालेला दिसला. त्यांचा पराभव होईल यावर कुणाचा विश्वासच नव्हता, पण अखेर त्यांचा पराभव झाला. हा पराभव एखाद्या व्यक्तीचा नसून तो लोकशाहीच्या आत्म्याला लागलेला धक्का आहे का, असा सवाल आज प्रभाग क्रमांक 3मधील शांत रस्तेही विचारत आहेत. महिलांना एकत्र आणत त्यांनी केवळ मतांसाठी नव्हे तर सहभागासाठी लोकांना जागं केलं. प्रभागातील अनेक प्रश्न, अडचणी आणि अपेक्षा त्यांनी जवळून समजून घेतल्या. तरीही त्या सर्व परिश्रमावर पैशाच्या जोरावर पाणी फेरलं गेलं, अशी भावना आज प्रभागात उमटताना दिसत आहे. त्या दिवशी निकाल जाहीर झाला, पण प्रभाग क्रमांक 3ची झोप उडाली. ज्या हातांनी मतदारांनी उत्साहाने अंबिका भाभी हजारे यांना ओवाळलं, ज्या मतदारांनी त्यांच्यासोबत उभं राहून आपली बहीण म्हणून लढा दिला, त्या हातामध्ये आज रिकामेपण का आलं? घराघरात जाऊन त्यांनी केवळ प्रचार केला नाही, तर नाती जोडली, सुखदुःख ऐकून घेतली. तुम्ही आहात म्हणून मी आहे हा विश्वास दिला. पण त्या विश्वासावर नोटांचा सर सर आवाज आला आणि माणसांची किंमत पडली, अशा चर्चा सुरू आहे. आज प्रत्येक महिलांच्या डोळ्यात पाणी आहे, कारण हा पराभव अंबिका भाभींचा नाही, हा पराभव प्रत्येक आई बहिणीचा आहे, ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं की आपल्यातीलच एक महिला सत्तेत जाईल. आज प्रभाग स्वतःलाच प्रश्न विचारतो आहे, आपण मत दिलं पण मन हरवलं का? पैशाने निवडणूक जिंकली जाऊ शकते, पण विश्वास हरवला की लोकशाही रडते आणि आजही ती रडत आहे. या निवडणुकीतील प्रचंड अर्थकारणाने एक प्रश्न पडतोय की खरंच प्रभागातील मतदारांना अंबिका भाभी नको होत्या का? येणाऱ्या काळात मात्र याचं उत्तर नक्की सापडेल, कारण हा पराभव कोणालाच पटत नाही आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.